हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये काही ग्रहयोगाला महत्त्व दिलेले आहे. यामध्ये सर्वात प्रथम गुरुपुष्य जो ग्रहयोग आहे, ग्रह आणि नक्षत्र योग, याला अत्यंत धार्मिक पद्धतीने किंवा पद्धतीमध्ये महत्त्व दिले गेले आहे. तर या शके 1947मधला पहिला जो गुरुपुष्यामृत योग आहे तो येत्या गुरुवार दिनांक 24 जुलै 2025 रोजी आहे. तर यासंबंधी महत्त्वाची माहिती आपल्यासमोर सादर करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आषाढ अमावस्या तिथीला या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आहे. सायंकाळी 4:44 ते सूर्योदयापर्यंतचा कालावधी यासाठी आहे. मित्रांनो, अंतरिक्षातील 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले की काही ठराविक काळासाठी हा गुरुपुष्यामृत योगाचा जन्म होतो, उदय होतो, जो अत्यंत शुभ परिणाम देणारा योग समजला जातो मित्रांनो. कारण गुरु आणि शनी हे अंतराळातील फार मोठे व महत्त्वाचे ग्रह आहेत. शनिग्रह मानवाच्या प्रारब्ध कर्माचा कारक ग्रह आहे, शिवाय तो न्यायाधीश आहे. तर सर्व देवांचा गुरु बृहस्पती आहे. गुरु धर्मज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाचा कारक ग्रह आहे. गुरुशिवाय ईश्वराचे दर्शन होऊ शकत नाही. या महान योगावर आपण सर्व शुभमंगल कार्य संपन्न करू शकता. असे कर्मकांड आपणाला स्थिरता व अक्षयता प्राप्त करून देतात, अशुभ ऊर्जेपासून आपले संरक्षण करतात. पण सर्वच मंगल कार्य नाही, ज्यांना मुहूर्त हवे असतात ते मुहूर्तावरच आपल्याला करायचे. इतर बाकी सर्व शुभ कार्य आपण करू शकता. ती कोणती आहे ती पुढे सांगणार आहे आपल्याला. धार्मिक अनुष्ठान करण्याचा चांगला योग आहे मित्रांनो. या योगावर पूजा, मंत्र, तंत्र, जप, संकल्प, ध्यान, धारणा, साधना पुण्यदायी, महाफलदायी ठरते. धनप्राप्ती करण्यास उत्तम योग मानला आहे. ज्ञान, धर्म, ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याचा हा योग चांगला आहे मित्रांनो. आपण स्वजाती धर्माचा देहधारी गुरु केला असेल तर अशा गुरूंचे पूजन आपल्या घरी वा गुरुगृही वा समारंभाच्या ठिकाणी करा.
पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी कायद्याचा, सत्याचा, न्यायाचा महान कारक ग्रह आहे. या योगावर नवीन वस्तूंची खरेदी आपण करू शकता. यामध्ये सोने, चांदी, नवीन वाहन, नवीन वास्तू, नवीन दुकान, जागा, व्यापारी, वही खाते, गुरु संबंधित वस्तू इत्यादी येतात मित्रांनो. या योगावर कोणतीही दीर्घकालीन गुंतवणूक आपण केली तर ती फायद्याची ठरते मित्रांनो. या योगावर आपण आपल्या खंडित कामांना पुन्हा चालना देऊ शकता. या योगावर कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात देखील आपण करू शकता मित्रांनो. त्याचे चांगले परिणाम आपल्याला जाणवतील. या योगावर एखादा नवीन गुरुमंत्र आपल्या स्वधर्माच्या देहधारी गुरुकडून आपण विधिवत घेऊ शकता मित्रांनो. या योगावर आपल्या कुलदेवीची सेवा आपण विधिवत अवश्य करावी सकाळच्या देवपूजेमध्ये. या योगावर लक्ष्मी नारायण यांची पूजा अनेक उपचारांनी आपण विधिवत करू शकता, जर आपले ते इष्टदेवता असतील किंवा कुलदेवता असतील तर. या योगावर माता महालक्ष्मीला प्रिय असणारे दक्षिणावर्ती शंख व एकाक्षी नारळ, गोमती चक्र यांची पूजा आपण करू शकता मित्रांनो. या योगावर आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर बाहेरून ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढा, याची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. हे घरासाठी चांगले शुभ ठरणारे असे चिन्ह आहे मित्रांनो. या योगावर पिंपळ वृक्षाची विधिवत पूजा देखील आपण करू शकता मित्रांनो. नारद पुराणानुसार या पुष्य नक्षत्रावर जन्म घेणारा जातक अत्यंत हुशार, बलवान, कृपाळू, धार्मिक, धनवान, कला निपुण, दयाळू, सत्यवादी असू शकतो. महान कार्य साधणारा व करणारा असतो. एकूण काय तर मित्रांनो, गुरु पुष्यामृत योग सर्व मानवजातीला धन, समृद्धी, ऐश्वर प्रदान करणारा आहे. शनी आणि गुरु ग्रहांचे महत्त्व आपल्या जीवनात फार मोठे आहे मित्रांनो. हे आपल्या कुंडलीमध्ये जर सुस्थितीत असेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक चांगले घटना घडून येतील मित्रांनो. गुरु धर्माचा कारक ग्रह आहे. जो धर्माने वागतो त्यालाच तो चांगले फळ देतो. आणि शनी कायदा, सदाचार, नीतिमत्तेचा, सत्याचा कारक ग्रह आहे. जो याप्रमाणे वागतो त्याचाच शनिग्रह न्याय निवाडा करतो मित्रांनो, चांगला. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो, वरील विवेचन जरी खरे असले तरी आपल्या जन्मकुंडली हे दोनही गुरु शनी ग्रह यांच्या शुभाशुभतेनुसार आपल्याला फळ देणारे ठरतील हे मात्र नक्की आहे मित्रांनो. केवळ गुरुपुष्यामृत योग आहे म्हणून आपल्याला चांगले फळ मिळतील अशातलाही भाग नाही. तेव्हा मित्रांनो, प्रकरण शेवटी आपल्याच कर्मावर येऊन धडकते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरु पुष्यामृत योगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.